डॉक्टर आणि इंजिनियर होण्याचे स्वप्न पूर्ण करा आपल्या जळगाव जामोद येथूनच. सिद्धिविनायक सायन्स अकॅडमी. आमची ठळक वैशिष्ट्ये: आतापर्यंतचा सर्वात उत्कृष्ट रेकॉर्ड ब्रेक निकाल, उच्च विद्याविभूषित आणि अनुभवी शिक्षकवृंद, निकालाच्या दृष्टीने तयार केलेले स्पेशल स्टडी मटेरियल, जास्तीत जास्त MCQ mock taste, सर्व सोयीसुविधा उपलब्ध, पूर्ण परिसर CCTVच्या निगराणीत. Free demo classes started from 20 March. Admission open. Contact number 9503625311, 8459554413, 8459950023, 7276316417. आमचा पत्ता: पोलीस स्टेशन जवळ आणि संत तुकाराम बँकेच्या वर, जळगाव जामोद.